नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी आता तुम्ही ऑनलाईन घर बसल्या मोबाईलवरून अर्ज करू शकता. परंतु अर्ज करण्यापूर्वी कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेणं महत्त्वाचं आहे ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आता बघा, PM आवास म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यासाठी Awaas Plus 2024 नावाचं हे जे ॲप आहे, या ॲपमध्ये तुम्ही घरकुलचा सर्वे, तुमच्या स्वतःच्या घराचा सर्वे ॲड करू शकता. सर्वे ॲड केला म्हणजे तुमचं 2-4 वर्षानंतर किंवा 2-3 वर्षानंतर तुम्हाला घरकुल यादीमध्ये तुमचं नाव समाविष्ट होईल आणि तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ मिळेल. आता घरकुलसाठी जवळपास 1.75 लाख रुपये राज्य शासनाकडून आणि केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या अंतर्गत लाभार्थ्यांना दिले जातात. पूर्वी 1,20,000 रुपये होते, आता ही रक्कम वाढवण्यात आली आहे. म्हणजे जवळपास 1.75 लाख रुपये जर तुम्हाला घरकुल बांधण्यासाठी मिळणार असेल तर तुम्ही आत्ताच PM आवास योजनेसाठी आत्ताच तुम्हाला अर्ज करून ठेवावा लागणार आहे. आणि त्यासाठी हे Awaas Plus 2024चं हे ॲप आहे, या ॲपमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. परंतु अर्ज करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे, जेणेकरून तुमचं घरकुल लवकरात लवकर मंजूर होईल. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, समजून घ्या तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे ते समजून घ्या. सर्वात अगोदर समजून घ्या की सर्वे कोण कोण करू शकतं आणि सर्वे करण्यासाठी काय काय पात्रता लागते. शिवाय आवास प्लस या ॲपमध्ये ज्यावेळेस तुम्ही सर्वे अपलोड करशाल त्यामध्ये कोणते ऑप्शन जर तुम्ही निवडले तर तुमच्या घरकुलसाठी लवकरात लवकर तुमचा नंबर लागेल, ते देखील आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा समजून घ्या की हा जो PM आवासचा जो सर्वे आहे यामध्ये पात्र लाभार्थी कोण आहेत आणि अपात्र कोण आहे. 3 किंवा 4 चाकी वाहन असणारे कुटुंब. आता खूप लोक म्हणतील आमच्याकडे 3 किंवा 4 चाकी गाड्या आहेत, परंतु मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे की जरी तुमच्याकडे गाडी असेल किंवा 4 चाकी गाडी असेल तरी पण तुम्हाला या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळू शकतो. कशा पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी पर्याय निवडायचे आहेत ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पहिला मुद्दा तुम्हाला समजला, 3 किंवा 4 चाकी वाहन असणारे कुटुंब. दुसरा आहे 3 किंवा 4 चाकी कृषी उपकरण असणारे कुटुंबे, म्हणजे जसं की तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर अशा पद्धतीनं. त्यानंतर बघा तिसरा मुद्दा आहे 50,000 किसान क्रेडिट कार्ड किंवा त्याहून अधिक क्रेडिट मर्यादा असलेले कुटुंबे, म्हणजे तुमच्याकडे 50,000पेक्षा जास्त तुमचं हे असेल, कर्ज असेल, पीक कर्ज, तर त्या पीक कर्जालाच किसान क्रेडिट कार्ड म्हणतात. कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी असेल तर अशी कुटुंब देखील PM आवास योजनेसाठी पात्र नाहीत. पाचवा महत्त्वाचा मुद्दा आहे शासनाकडे नोंदणीकृत बिगर कृषी उद्योग असलेली कुटुंब.
त्यानंतर तुमचं 15,000पेक्षा जास्त उत्पन्न असेल तर, किंवा तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल, आयकर भरत असाल किंवा व्यावसायिक कर भरणारे कुटुंब असेल. आणि त्यानंतरचा जो 9वा आणि 10वा महत्त्वाचा मुद्दा आहे, खूप लोक या ठिकाणी कन्फ्यूज होतात ऑप्शन निवडताना. तर इथं म्हटलेलं आहे 2.5 एकर किंवा त्याहून अधिक बागायती जमीन असणारे कुटुंब. तुमच्याकडे 2.5 एकरपेक्षा जास्त बागायती जमीन असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरत नाही. मग ऑप्शन निवडताना आपल्याला काय निवडायचं आहे, 2.5 एकरपेक्षा कमी जमीन आहे, कमी बागायती जमीन आहे असंच ऑप्शन निवडायचं आहे, किंवा आपल्याकडे 2.5 एकरपेक्षा जास्त बागायती जमीन नाही असाच ऑप्शन आपल्याला त्या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर 5 एकरपेक्षा जास्त परंतु जिरायती जमीन असणारे जे कुटुंब आहेत असे कुटुंब देखील या ठिकाणी पात्र नाहीत. म्हणजे जर तुमच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त कोरडवाहू जमीन असेल तरी देखील तुम्ही या योजनेसाठी पात्र नाहीत. आता या ठिकाणी तुम्ही जो सर्वे ॲड करणार आहे, घरकुल आवास योजनेचा जो सर्वे आहे तो सर्वे तुम्ही जो भरणार आहे तो सर्वे भरताना हे ऑप्शन तुम्हाला ध्यानात ठेवायचे आहे.
आता बघा, हे ऑप्शन खूप महत्त्वाचे आहे. जर तुमचं स्वतःचं घर असेल तर बघा इंग्रजीमध्ये आहे, स्वतःचं म्हणू शकता, त्याला ओनवर क्लिक करा, किंवा जर भाड्याचं घर असेल तर रेंटेडवर तुम्ही क्लिक करू शकता. भाड्याचं घर असेल तरच रेंटेड म्हणा, स्वतःचं असेल तर ओन म्हणा. आणि हे जे ऑप्शन आहे PUCCA, तर इकडचा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे KUCHA, म्हणजे तुमचं कच्चं घर आहे असाच ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर किती रूम आहेत, एक रूम असेल तर एकच रूम निवडा. त्यानंतर बघा आता हे जे महत्त्वाचे ऑप्शन आहे इथं बघा, लॅट्रिन फॅसिलिटी असेल तर हो म्हणा, नसेल तर नो म्हणा, शक्यतो नो म्हणत जायचं. बघा हे बघा 3 व्हीलरचा ऑप्शन आहे इथं, याला नो म्हणायचं. त्यानंतर काय ऑप्शन आहे 4 व्हीलर, त्याला बी नो म्हणायचं आहे. त्यानंतर काय किसान क्रेडिट कार्ड, त्याला बी नो म्हणायचं. अरे येस झालं, नो म्हणा याला. त्यानंतर काय गव्हर्नमेंट एम्प्लॉई का, याला नो म्हणायचं. त्यानंतर काय आहे non agriculture enterprise registered government, म्हणजे तुम्ही काही बिगर शेतीचं काहीतरी भरताय का, तर त्याला बी नो म्हणायचं. 15,000पेक्षा जास्त उत्पन्न आहे का, हे याला येस झालं नाही, नो म्हणायचं याला बी. हां, हे बघा हे नो नो करत जायचं. इन्कम टॅक्स याला बी नो म्हणायचं आहे, इकडं पकड रे बाबा, नो. त्यानंतर any member paying professional tax, याला बी नो म्हणायचं आहे. हे बघा माझा हात आणि मोबाईल रेकॉर्डिंगला थोडा प्रॉब्लेम येतो आहे. बघा 2.5 एकर याला बी नो म्हणायचं, 5 एकर जमीन त्याला बी नो म्हणायचं. बघा हे जे हाऊस होल्ड विथ शेल्टर्स जे आहेत ना, विदाऊट शेल्टर, तर जर तुमच्याकडे घरच नसेल तर यस म्हणा याला, पण शक्यतो थोडंफार घर लोकांकडे असतं तर याला यस म्हणू, नो म्हणा. हो सॉरी. हां, हे बघा आता हे जे शेवटचे दोन ऑप्शन आहेत ना याच्यामध्ये बघा इथं जे शेवटचे दोन, याला मात्र तुम्हाला यस म्हणायचं आहे. हे बघा शेवटचे कोणते ऑप्शन आहे, do you have land to construct the house, तुमच्याकडे घर बांधायला जागा आहे का, तर यस म्हणा.
आणि हे जे शेवटचं ऑप्शन आहे, if your family getting benefited under the house, हां, हे काय म्हणणं आहे बघा, is your family getting benefited under the housing scheme for first time. हा, तुम्हाला पहिल्यांदाच लाभ मिळतो आहे का, तर याला यस म्हणा. आणि हे जे वरचे ऑप्शन आहेत ना, हे बघा, याचे तुम्ही इंग्लिशमध्ये अर्थ घेऊ शकता. डिस्टिंक्टिव्ह असेल किंवा मॅन्युअल स्केवेंजर्स असेल किंवा तुम्ही एकदम भटक्या जमातीतले असाल तर अशा पद्धतीचे तुम्ही याला येस म्हणू शकता. याला येस म्हटलं काय किंवा नो म्हटलं काय, काही फरक पडत नाही, परंतु ते पुरावे तुमच्याकडे तुम्हाला देत बसावं लागतील. तुम्ही स्केवेंजर आहात का किंवा तुम्ही ट्रायबल ग्रुपमधले आहात का, जर असाल तुम्ही भटक्या जमातीतले एकदम आदिवासी असाल तर याला तुम्ही येस म्हणा, शक्यतो याला बी तुम्हाला नोच म्हणायचं आहे. फक्त ध्यानात ठेवा कोणत्या ऑप्शनला तुम्हाला येस म्हणायचं आहे. अरे याला नो पकडणार आहे बाबा, हां, डिस्टिंक्टिव्ह लिव्हिंग ॲम्स ते सोडून द्या. हे जे खालचे ऑप्शन आहे बघा, ह्या दोन ऑप्शनला तुम्ही येस म्हणा. जर तुमच्याकडे घर जागाच नसेल तर मात्र याला नो म्हणा.
आता बघा, तुम्हाला पात्रतेच्या आणि अपात्रतेच्या अटी समजल्या आणि या आवास प्लस सर्वेसाठी कोणती कागदपत्र लागणार आहेत ती समजून घ्या. सगळ्यात अगोदर तुम्हाला लागेल आधार कार्ड, त्यानंतर लागेल जॉब कार्ड आणि तिसरं आहे तुमचं बँक पासबुक. आता बऱ्याच लोकांना जॉब कार्ड हा प्रकार कसा काढायचा ते माहीत नाही, तर जॉब कार्ड काढण्यासाठी देखील तुम्हाला या बाजूला किंवा या बाजूला व्हिडिओच्या शेवटी एक व्हिडिओची प्लेलिस्ट किंवा व्हिडिओ मिळून जाईल. या बाजूला आवास प्लसचा सर्वे कसा करायचा आणि या बाजूला तुम्हाला जॉब कार्ड कसं काढायचं त्याचा व्हिडिओ मिळून जाईल. तो व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. शिवाय तुमच्या कुटुंबामध्ये जेवढे काही सदस्य असेल त्या सर्व सदस्यांचे आधार कार्ड देखील तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहेत, त्यामुळे ती सर्व आधार कार्ड तयार ठेवा. सर्वे करताना जी महत्त्वाची गोष्ट आपल्याला ध्यानात ठेवायची आहे ती म्हणजे तुमच्या घराचा ज्यावेळेस तुम्ही जुन्या घराचा फोटो काढशाल त्यावेळेस पडक्या घराचा किंवा झोपडी असेल तुमच्याकडं तर झोपडीचा फोटो काढा. म्हणजे काय होईल की तुमच्याकडे असं एकदम घरी खराब घर आहे का तुम्हाला राहायलाच जागा नाही व्यवस्थित, अशा पद्धतीचा त्याचा अर्थ होतो. जर तुम्ही पक्क्या घराचा फोटो काढला, जर तुमच्याकडे इटा असलेलं किंवा सिमेंटचं असं पक्कं घर असेल आणि त्याचा फोटो काढला, त्याचा अर्थ काय होतो की तुमच्याकडे ऑलरेडी पक्कं घर आहे आणि त्यानंतर तुमचा सर्वे रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळं पडक्या घराचा फोटो काढा, ज्यामुळे तुम्हाला घरकुल योजनेचा लवकरात लवकर लाभ मिळेल. आता बघा, हा सर्वे आहे, हा सर्वे झाल्यानंतर जे लोक या तुमच्या अगोदर लोकांचे घरकुल यादीमध्ये नावं आहेत त्यांचे घरकुल पूर्ण झाल्यानंतर 2-3 वर्ष पण लागू शकतात तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ मिळण्यासाठी. तर ही गोष्ट ध्यानात ठेवा आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.